नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. किनवट येथे शासकीय निवासस्थान येथे नवतरुण मुलांचा पक्षप्रवेश महाविकास आघाडीचे माजी आमदार श्री प्रदीपजी नाईक यांच्या उपस्थितीत पाशाभाई गोनारकर यांच्या नेतृत्वाखाली इथे नवतरुण मुलांनी पक्षप्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशामध्ये जे की शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीबद्दल काही विचार व्यक्त करताना पक्षातील कार्यकर्ते यांनीही आपले विचार मांडलेले आहेत आणि त्यानंतर या निवडणुकीमध्ये होणाऱ्या विधानसभेचा आम्ही दाखवून देऊ असं.
नाईक साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नाईक साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नाईक साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा
विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचा
विजय असो.
मैं बोलता क्या, काय वाजते तर तुतारी वाजते म्हणाय फक्त. वाजून वाजून काय वाजणार? वाजून वाजून काय वाजणार?
चला, आता पुन्हा कोणता ग्रुप घ्यायचा आहे? चलो, अभी गोनारकर ग्रुप आओ.
बाबू, अय भाई, क्या काय होतं कार्यक्रम? कार्यक्रम का?
कार्यक्रम होता पक्ष प्रवेश.
पक्ष प्रवेश किती जण झाला?
पुरे 50-60 50.
बरं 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 साहेब आहेत का मधामध्ये?
अरे जाऊ मग पुढे.
बोला बच्चों.
हा दादा, काय कार्यक्रम होता?
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष प्रवेशचा कार्यक्रम होता.
हा. हा.
हे गोनारकर दादा आणि पाशाबाई यांच्या नेतृत्वामध्ये लोकांनी गोकुंदा येथील आणि समतानगर येथील काही मुलं, युवक आणि साहेबावर, मान्य प्रदीप नाईक साहेबावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश घेतलेला आहे आणि त्यांच्यावर भरोसा ठेवून समोर त्यांचंच काम करणार मनाभावाने अशी त्यांनी आज प्रतिज्ञा घेतलेली आहे. धन्यवाद.
अरे हा उके सर, हे जे इथं पक्षप्रवेश झाला तर हे याबद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला?
तर या ठिकाणी आजचा जो तरुण मुलांचा जो पक्षप्रवेश झालेला आहे, माननीय माजी आमदार प्रदीपजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आणि या मध्ये तरुण वर्ग अतिशय उत्साह आहे काम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि नक्कीच आपल्या प्रदीप नाईक साहेबांना भरपूर मतदान या ठिकाणून या गोकुंद्यावरून मिळणार आहे आणि ते एक भरपूर मतदान घेऊन या किनवट माहूर मतदारसंघामध्ये निवडून येतील आणि त्यांना मंत्रिपदही मिळतील.
हा. हो. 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 हा. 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 म्हणजे चौथ्यांदा त्याचे निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
100% निवडून येणार प्रदीप नाईक साहेब.
हा? बरं, जे हा पक्षप्रवेश जे नवतरुण मुलं जे केलेले आहेत, पहिलं कोण्या पक्षाचे होते का की नवीनच पक्षप्रवेश केले?
हो. नाही नाही, काही मुलं असतीलही त्याच्यामध्ये काम दुसरीकडे पक्षामध्ये काम करणारे, पण जास्तीत जास्त या ठिकाणी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नवीन मुलं प्रवेश केलेले आहे आणि अतिशय उत्साह असल्यामुळे ते खूप चांगलं काम करणार आहे निष्ठा ठेवून या पक्षावर.
हा. हा. हा हा. हा हा. बरं, मला काय म्हणायचं आहे दादा, जे की युती सरकार आता चालू आहे हो, आणि जे महाआघाडी जी आहे समजा, हा जे की खासदारकीमध्ये जसं महाआघाडीचं जे हे दाखवले, वर्चस्व दाखवलं आहे, तसंच आता या जे विधानसभेचं जे निवडणूक आहे त्यामध्ये तुम्ही महाआघाडीचं जे वर्चस्व ते तुम्ही दाखवणार का?
महाराष्ट्र नाही, आजच्या देशाची परिस्थिती आहे.
हा.
या महाराष्ट्रामध्ये हा छत्रपती शिवाजी राजा, साधू संत आणि अनेक महामानवाच्या विचारानं चालणारा हा राज्य आहे.
हो. हा.
आणि या राज्यातला युवक, आज या राज्यातल्या युवकांना शेतकऱ्यापासून तर खालच्या बांधापर्यंत लोकांना माहीत आहे.
हम्म. हम्म.
या राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये तोडो आणि फोडोची जी नीती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने जे उभी केली आहे, हालाकी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडे बहुमताचा आकडा पुरेसा असताना या शरद पवार साहेबांसारख्याच्या पार्टीला तोडण्याचे जे काम केलं याचे दणका तुम्ही लोकसभेमध्ये बघितलं आणि 15 लाखाहून सुरुवात झाली ते कुठपर्यंत आली हे बी तुम्ही बघितलं.
हम्म. हम्म.
पण या घडीला या महाराष्ट्रातली जनता हा सुज्ञ आहे. महाविकास आघाडीला पूर्णपणे तो टिकून ठेवून महाविकास आघाडीची येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या तक्त्यावर छत्रपती शिवाजी राजाच्या राज्यामध्ये हा महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि किनवट माहूर मतदारसंघामध्ये नाईक साहेबाच्या नेतृत्वामध्ये पुन्हा इथे नाईक साहेबाच्या रूपाने आमदार म्हणून निवडून निश्चित प्रकारे येईल. हा इथलच्या जनतेकडून मी एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून मी माझं मत तुम्हाला व्यक्त करतो.
अरे बोल, बोल, बोल.
हा पक्षप्रवेश अतिशय शांततेने व समाधानकारक आणि आनंदात झाला. त्याबद्दल लोकांचे विचार व कार्यकर्त्यांचे विचार प्रदीप नाईक साहेब यांनी ऐकून घेतले आणि त्यांचा तोडगा काढण्यासाठी आपण तयारीत असू असेही इथं व्यक्त होते. आणि या विधानसभेमध्ये वाजेल वाजेल तुतारी वाजेल अशा प्रकारे घोषणा करण्यात आल्या आणि ज्या लोकांनी व कार्यकर्ते, किनवट तालुक्यामधील सर्वच कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष म्हणा किनवटचे किंवा अन्य सहकारी, हे सर्वजण इथं उपस्थित होते. त्यामुळे या विधानसभेमध्ये श्री प्रदीपजी नाईक यांना निवडून देऊ आणि यांनी निवडून येणार अशीही घोषणा करण्यात आली. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम. जय.